परिपत्रक जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही मान्य करणार नाही.
निधी दिला, पाणी दिलं तरच आम्ही हे करणार नाही, बहिष्कार टाकणार. आल्यावरच विश्वास पटणार आम्हाला.
योजना मंजूर केली ना
खरं आले पाहिजे ना आमच्याजवळ आलंय की तुमचं काय असेल तर.
आता हे म्हटले की दादानं केलं, दादानं केलं.
नाही, सगळे फसवागिरी आहेत आमचा. पाण्याची गरज आहे आम्हाला, आता सध्या प्यायला पाणी नाही.
किती आले किती गेले याचं सर्वसामान्य लोकांना देणं घेणं नसतं. गस केला, अनेक नेते आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, पाणी देतो पाणी देतो, पण कुणीच पाणी दिलं नाही. फक्त पाणी आलं पाहिजे.
ह्याच्यापेक्षा मोठा बहिष्कार टाकून आम्ही मतदान विधानसभेला होऊ देणार नाही आणि गावातील कुठल्याही नेत्याला आमच्या गावात तर आम्ही येऊ देणार नाही. नाही की शासन निर्णय दाखवा. कित्येक वेळा मंजुरी आल्या आणि कित्येक वेळा मंजुऱ्या ती धुळकात पडलेल्या.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे निंबोणी गावामध्ये. काही पूर्वी इथं पाणी परिषद झालेली होती. पंच आहेत आपल्या संघ, आपण त्यांच्याशीच बोलूया. बद्दल काय सांगू शकाल?
योजनेबद्दल म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा आभार मानतो, कारण की त्यांनी मंजुरी ह्या योजनेला 24 गावच्या उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिली असं बातम्याद्वारे आम्हाला कळालं आहे. पण त्याचा अजून कुठे शासन निर्णय किंवा जाहीर प्रसिद्धीकरण कुठल्या त्या जलसंपदा विभागाचं पत्र आमच्यापर्यंत अजून पोचलेलं नाही. त्यामुळं आम्ही शासनाच्या नुसत्या निर्णयावर विश्वास ठेवून चालणार नाही, कारण की ह्या भागातील असे गेले 2009पासून बरेच निर्णय झाले, मंजुरी मिळाले, तांत्रिक मिळाले. जोपर्यंत त्या योजनेचं निधी निघून टेंडर पडून जोपर्यंत काम प्रत्यक्षात चालू होत नाही तोपर्यंत इथली जनता ह्या निधीवर असो किंवा मंजुरीवर विश्वास ठेवायचं राहिलेलं नाही.
आता बघितलं तर आमदार साहेबांनी सध्या ही योजना मंजूर करून आणलेली आहे आणि तुम्ही त्याकडे जर बघताय तर आता येणाऱ्या विधानसभेला असेल किंवा लोकसभेला तुम्ही काय करणार आहे? बहिष्कारावर ठाम आहे का अजून?
जर आणि सगळ्यांनी मतदान करू तर सगळ्या ज्या जनतेपुढं आपण काही करू शकत नाही. जनतेनं जर म्हणले मंजुरी मिळाले, जर शासनपत्रक सगळ्यांनी बघितलं तर मतदान करू म्हणले तर करू. जर फसवणूक इथं झाली तर ह्याच्यापेक्षा मोठा बहिष्कार टाकून आम्ही मतदान विधानसभेला होऊ देणार नाही आणि गावातील कुठल्याही नेत्याला आमच्या गावात तर आम्ही येऊ देणार नाही.
बरेच दिवसापासून हा पाणी प्रश्न रखडलेला आहे. इलेक्शन आलं, आता लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळं जर ही योजना तुमच्या पदरी पाडली आहे असं तुम्हाला काय वाटतंय का?
जर योजना ही गेली 2009पासून ह्या प्रक्रियेत आहे. योजना पहिली कागदावर नव्हती. वेगवेगळ्या आंदोलनं असो किंवा वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी त्याला जनजागृती असो, सरकारवर दबाव असो किंवा कुठल्याही प्रकारचे त्याने दबाव टाकून ही योजना आमची कागदावर आणून वेगवेगळ्या मंजुऱ्या घेऊन दिल्या. त्याबद्दल सगळ्या जी मंजुऱ्या घेण्यासाठी ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला त्यांचा आम्ही आमच्या ग्रामपंचायतीवतीने त्यांचा आभार मानतो आणि ज्या सरकारनं आज मंजुरी दिली त्यांचे बी आम्ही आभार मानतो. पण आमच्या लोकांचा एकच म्हणणं आहे की शासन निर्णय दाखवा.
तेव्हा जनता ही विश्वास ठेवली नाही तर कित्येक वेळा मंजुरी आल्या आणि कित्येक वेळा मंजुऱ्या ती धुळकात पडलेल्या आहेत गेली 15 वर्षे.
ही योजना फसवी आहे असं तुम्ही म्हणताय का?
पश्चिमी म्हणणार नाही, पर्यंत आम्हाला दाखवलं जाणार तोपर्यंत आम्ही विश्वास ठेवणार नाही.
अशी गेल्या बारीने बी आम्ही तुमच्या गावामध्ये आलतो, त्यावेळेस लोकांच्या प्रतिक्रिया अशा तिखट उमटलेल्या होत्या की आम्ही कर्नाटक राज्यामध्ये चाललो आहे, एकतर पाणी द्या नाहीतर आम्ही कर्नाटकमध्ये जातोय. त्या अनुषंगानं आज इथं तुम्हाला मंजुरी मिळाली आहे का?
तर त्यांनी शासनाच्या आमच्या इथल्या पाणी परिषद असो किंवा वेगवेगळ्या कर्नाटक जाणाऱ्या आंदोलनामुळे या भीतीपोटी लोकसभेला जर विरोधात जनता गेली तर काय करेल सरकारने जाणे सगळा विचार करूनही मंजुरी दिलेल्या आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारला या भागातील प्रशासकीय यंत्रणेतले जे अधिकारी आहेत त्यांनी या भागात येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी. जनावराला चारा आहे का, गावोगावी पेयचे पाणी सोय आहे का, प्रशासन टँकर सुरू करणार आहे. ह्या 39 गावाला प्रशासन म्हणतंय की बोसे प्रादेशिक योजना आहे पाणी पुरवठ्याची. गेली 10-10 दिवस योजना पाणी येत नाही, त्या योजनेचं लिकेज निघत नाही, तर सगळ्या प्रशासक हात वर करते. ते लोक जनता इथं वेठीस धरले पाण्यासाठी, रात्रात्रभर जागा राहून लोक पाणी भरते. त्याचं कुणाला देणं घेणं नाही, इथल्या स्थानिक नेत्यांना बी नाही ना अधिकाऱ्यांना बी नाही. त्यामुळं लोकांचं माझं म्हणणं आहे की बोधसे प्रादेशिक योजनासुद्धा पाणी चांगली सुरळीत चालली पाहिजे.
आता येणाऱ्या निवडणुकीवर तुमची काय प्रतिक्रिया असेल लोकसभेच्या?
लोकसभेत शासन जर झालं असलं तर आम्ही मतदान करणार.
सभा आणि विधानसभा यामधला बराच कालावधी आहे, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या योजनेला निधी मिळेल का?
हा हा हो का, आम्ही 70 वर्ष 70 वर्ष केले आम्ही.
माझा प्रश्न आहे का?
हां, ह्यांचं ऐकलं की आमचा विषय काय, आमचा आज आमदार आला म्हणून हिने आता तिडकीन रातभर सांगतोय का आमदार बघतोय की आमदार.
अहो आमदार बघायला कोण नाही.
अहो तुम्ही 70 वर्ष का बसला, आमचा आमदार आल्यानंतर तुम्ही आंदोलन करायला.
नाही नाही, ऐका की आता सरपंच आणि सध्या राज्य सरकारचं आमदार साहेबांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे.
हा, अहो आम्ही आंदोलन करू, आम्ही करू की, त्याचा विषय काय. फक्त दादा काय करायचं माहिती आहे का, आता निधी एक कोण बहिष्कार बहिष्कार आम्हाला कळत नाही इथं काय.
भारतनाना भालकीने बी ऐका की, ऐका की, ऐका, ह्याच्या आधी बी योजनेला मंजुरी आणली होती, तो बी कागदपत्री होती, ऐका, कागदपत्री होती, ती बी योजना झाली नाही, मग आता ही बी कागदपत्री योजना आहे का?
भारताना विशेष करणार काय काय करणार, भारताना विशेष करणार. हो का, भारताना विठ्ठल कारखाना माणसं आणली. भारताना काय काय कागदपत्रे नाही काय ना वनवे समजे ही जी आहे वनवे देवेंद्र फडणवीस विश्वास आहे.
त्या टायमाला पाणी आणतो म्हणले होते ते, मतदान आम्ही केलं त्या टायमाला अजून आम्हाला लोकांना पाणी नाही.
मग आता इथून पुढे तुमची प्रतिक्रिया काय आहे बाबा? आता आमदार साहेबांनी योजना मंजूर आणली, मंजूर करून आणली आहे.
मंजूर आणि जर पाण्यावर आम्हाला हे करून द्या, आम्ही देतोच की.
आता योजना मंजूर करून आणली, त्याला थोडासा काळ वेळ काय लागतो असं
हो लागणार 2 वर्ष लागणार.
खरं पण वेळ लागू द्या, 15 दिवसाला पाण्यात जनावर मारला तर आम्ही काय करणार आहे?
पावसाच्या महिन्यात तुला होतोय
पाणी आलं पाहिजे ना.
मग ते तुम्ही करायची ग्रामपंचायत विषयी
हॅलो, कसं आहे माहिती आहे का? हॅलो, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी काय
आता जनावर
तुम्ही ग्रामपंचायत करायची नियोजन,
सांगतोय ऐकून घ्या तरी, ऐकून तरी घेतो नाही. माझं म्हणणं काय नाही, सध्या कसं आहे माहिती आहे, पाण्याची अडचण आहे, चारा नाही जनावराला, प्यायला पाणी नाही.
अरे तुम्ही करायचं ग्रामपंचायत नियोजन करायचं,
अरे आमदारला बोलायला, आमदार आमदार ग्रामपंचायतचा काय संबंध आहे तुझा?
आमदारला काय विषय आहे, तुम्ही ग्रामपंचायत करायचं.
तू तेवढंच बोल नाही तू बापा.
तुमची प्रतिक्रिया
परिपत्रक जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही मान्य करणार नाही, एवढंच माझं सांगणं आहे. बाकी काय मला तुम्ही नाही नाही आपण त्याबद्दल नाही, मी ते त्याबद्दल मी बोलू शकत नाही.
लोकसभेला तुमचा बहिष्कार
फक्त परिपत्रक जोपर्यंत निघत नाही. आता एक परिपत्रक निघाले 2 12,000 ते मोहोळमधलं ह्याच्यामधलं 800 माळशिरस तालुक्यातलं, तसं परिपत्रक जोपर्यंत आपणाला दिसत नाही तोपर्यंत आम्ही मान्य धरणार नाही.
ह्याच्या एक मिनिट, ह्याच्या आधीपासून मी परिपत्रक बरीच निघली. आमदार साहेबांनी साहेबांनी टोकन योजना आणली.
परिपत्रक ऐकून घ्या, त्या चिखली परिपत्रक निघाल्यानंतर आम्ही मान्य करू, तोपर्यंत आम्ही मान्य करणार.
मध्ये जे समजा मजूर केले, ओके केले. एक विषय दादानं काय करायला माहिती आहे नुसतं आमदारकी खासदारकी झालं का आमदारकी अगोदर प्लॅन ओके करणे, निधी देणे, ह्याला आम्ही महत्व देतो.
पोटी नाही, त्यांनी जर मान्य केली, आम्हाला जर ही दिलं, निधी दिला, पाणी दिलं तरच आम्ही हे करणार नाही, बहिष्कार टाकणार.
बहिष्कार तुम्ही करा.
बहिष्कार टाकणार. तो देतो म्हणले ते, आतापर्यंत आमच्या पदरात काय पडलंच नाही.
पण पुढे लय मोठ्या
हा, देतो घेतो म्हणले ते, पण अजून काय आमच्या पदरात पडलेलं नाही. जर आलं आल्यावरच विश्वास पटणार आम्हाला. हा, पाणी आलं.
दादा तर योजना मंजूर करून आणली, तुम्ही त्याबद्दल समाधानी आहात का?
आम्ही समाधान आले, आम्ही समाधान नाही. आम्हाला आल्याशिवाय पाणी आम्हाला समाधान आम्ही नाही.
पण योजना मंजूर केली ना मग त्याला.
खरं आले पाहिजे ना आमच्याजवळ. आलाय की तुमचं काय असेल ते दप्तर मंजूर क्या करून आम्हाला आणा, पाणी आणा, आम्ही देतो.
नमस्कार, काय नाव?
अर्जुन खांडेकर.
काय संदर्भात काय आहे तुमचा हाल या गावामध्ये?
गावामध्ये हाल हाय खरं ती ही आता लगे 8 दिवसात झालं का? पहिले काय झालं
नाही नाही, बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण इलेक्शन
आता हे म्हटले ती दादानं केलं, दादानं केलं, म्हणजे ह्याच्या अगोदर कोण काय कागद दिलं का नाही?
नाही नाही, मागील आमदार साहेबांनी बी प्रयत्न केले आणि चालू आमदारांनी योजना कागदपत्री ही योजना आहे काय, पण तुम्हाला निधी आलेला नाही आणि पाणी आलेलं नाही.
तुम्ही आता मागे माहित असेल कोण केलंय?
4 वर्ष.
बोला बोला.
हा?
बोला की, बोला बोला.
ए बस की जरा, तुला आधी ते ही लक्षात लगे काय 8 दिवसात ही व्हायचं आहे का?
आता काय त्याचा अंदाज नाही, सगळे पसवागिरी आहेत अंदाज. हा.
आता तुम्हाला लोकसभेच्या आचारसंहितेवर तुम्ही टाकणार, तुम्ही म्हणल्यावर ही राज्य शासनाने मंजुरी तुम्हाला वाटतंय का?
मंजुरी आम्हाला काय ते निधीच पैसेच पाहिजे हो. हा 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 कोणाला बी आम्ही का नाही पैसे मंजूर पाहिजे की एवढा आकडा, एवढं आमचं काम झालं पाहिजे, चालू झालं पाहिजे. पाण्याची गरज आहे आम्हाला, आता सध्या प्यायला पाणी नाही, एवढं आपलं आहे.
काय बोलताय योजनेबद्दल काय सांग?
आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आमच्या 24 गावासाठी पाणी देण्याचा प्रयत्न केला त्या प्रत्येकाचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो.
बर बर.
आणि आता आमदार साहेबांनी जो काही निधी मंजूर करून आणला आहे, म्हणजे जो काही प्रस्ताव मंजूर केला आहे तो तडीला न्यावा आणि आमच्या शेतामध्ये पाणी यावं. योजना आतापर्यंत अनेक लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं पण पाणी काय दिलं नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांनी पण गावात मतदान घेतलं, मतदान केलं लोकांनी, अनेक आमदार निवडून आले, पण तो आमच्या गावात पाणी आलं नाही. पाणी यावं हीच अपेक्षा आहे सर्वसामान्य लोकांची. सर्वसामान्य देणं घेणं नाही. राजकीय नेते किती आले किती गेले याचं सर्वसामान्य लोकांना देणं घेणं नसतं. लोकांना काय शेतामध्ये पाणी येणं हे महत्त्व. मी आतापर्यंत अनेक वर्ष पाण्यासाठी संघर्ष केला, अनेक नेते आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं पाणी देतो पाणी देतो, पण कुणीच पाणी दिलं नाही. मग आम्ही आता कर्नाटकात जायचं किंवा बहिष्कार घालायचा हा ज्या शासनावरती दबाव तंत्राचा देखील वापर होऊ शकतो. असं नाही की शासनाने मनाने आम्हाला मंजुरी दिली. शासनाच्या मनात देखील कुठं आहे की 24 गावं जर गेली, कर्नाटकात गेली किंवा या गावाने बहिष्कार टाकला तर आपला तिथला उमेदवार धोक्यात येईल, त्यांनी दिला असावा असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
किलोमीटर भटकत जावं लागते. ताई, पाणी कुठून?
इथनं आणते 2-3 किलोमीटर.
आणि टँकरची काय सोय वगैरे काय नाही का तुमच्याकडे?
कुठं ना काय नाही तसलं, टँकरची ही काय तसली सोय नाही, करतो म्हणते पण करत नाही.
दिवसा पाणी किती लागतं आपल्याला?
दिवसाला दररोज हे 10-15 घागरी लागते मला पाणी.
आणि तुम्ही आणता का स्वतः?
हा, मी स्वतः जाणते, मालक कामाला जाते सकाळ 7ला.
तर पाण्याची काय व्यवस्था आहे तुमच्याकडे?
तर काय नाही, पाणी तिथं असतं सरकारी, तिथं पाणी कमी आले.
बर.
एक तास चालू होते, परत नंतर न बंद होते, मग सकाळ संध्याकाळ असं पाणी आणावं लागतं आम्हाला एक तास तास.
आता टँकरची काय व्यवस्था वगैरे काय नाही का?
काय नाही.
हा, नाही पाडायचा दादाला बी, आम्ही पाडणार, मी स्वतः कार्यकर्ता दादा आम्ही, बरोबर आहे सर. त्याला काय विषय, आम्हाला निधी हो, आम्हाला काय घेणं नाही.
सर्वसामान्य लोकांना राजकारणाचं काय देणं घेणं नसतं, लोकांना काय फक्त पाणी आलं पाहिजे.
मी ग्रामपंचायत निंबोणी लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट बिरुदेव घोगरे. मी बोसे प्रादेशिक योजना ही 39 गावासाठी भारतनाना भालके आणि काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असताना मंजूर केली. पर ती बोसे प्रादेशिक योजना ही गेली जेव्हा चालू झाली तेव्हापासून लिकेजचं प्रॉब्लेम असल्यामुळे शेवटच्या टोकापर्यंत जी गावं आहेत जित्ती, बावची, निंबोणी ह्या गावांना त्या बोसे प्रादेशिकचं पाणीच येत नाही आणि फक्त पाणीपट्टी आकारली जाते, लाईट बिल गेलं जाते, बटांवरनं पंप लाईट गेली, अशी वेगवेगळी कारणं सांगून 10-10 दिवसाआड पाणी ह्या गावांना त्याचं येतं आहे. त्या बोसे प्रादेशिकमुळं ह्या 39 गावात एवढं नुकसान झालं आहे की ह्या बोसे प्रादेशिक योजना ही फक्त गावठांमध्ये आहे, वाडी वस्तीला त्या बोसे प्रादेशिक योजनेचं पाणी नाही.
त्यामुळं वाडी वस्तीला टँकर सुरू करण्यासाठी ती प्रस्ताव सादर केला असता प्रांत अधिकारी म्हणतात की तुमच्या गावाला बोसे प्रादेशिक योजना दिल्यामुळं वाडी वस्तीला आम्हाला टँकर देता येत नाहीत. म्हणजे असून अडचण नसून खोळंबा ही बोसे प्रादेशिक योजनेची ही सध्या स्थिती आहे. आणि दुसरं म्हणजे पाणी नसल्यामुळे जनावरांना सरकार काय म्हणते, मानसी 20 लिटर पाणी एका व्यक्तीला दिलं जातं. मग जे जे जर्सी आहेत त्याला 20 लिटर, आता माणसाला दिलं जर्सीला किंवा जनावराला पाणी रानातलं कुठलं द्यायचं? शासन काय म्हणते माणसाला पाणी, मग जनावराचा विचार कोणी करायचा? टँकर सुरू करणे ही काळाची आता सध्या गरज आहे. त्याशिवाय इथली लोक कुणालाही जनता मत टाकणार नाही. योजनेचा काय योजना आली, ही योजना पूर्ण होईल, अजून वर्ष जाईल, 6 महिने जाईल, 3 महिन्यात होईल, निधी पडेल, हां आम्हाला त्याचं देणं. पण सध्या स्थितीला इथं पाणी टँकर, जनावरांचा चारा असो, लोकांना रोजगार असो, रोजगार हमीची कामं असो, ही योजना चालू जाणं ही महत्त्वाचं आहे. ही मंजुरी मिळाली, या मंजुरी मिळाल्यावर काय लोकांना अन्न मिळत नाही, काय पाणी प्यायला मिळत नाही. जी योजना जेव्हा चालू होईल तेव्हा होईल, त्याला आमचा पाठिंबा आहे. पण जर मी काय सांगितले मगाशी तुम्हाला, ज्या शासनाचं निर्णय पत्रक आम्ही बघितल्याशिवाय शासनाच्या योजनेवर विश्वास ठेवणार नाही.
मागील काही दिवसापूर्वी आमदार साहेबांनी टंचाईग्रस्तचा आढावा घेतला होता, त्यामध्ये तुमच्या गावात पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, चारा असेल, या संदर्भात काय अधिकाऱ्याची तुमची चर्चा झाली का सरपंच या नात्यानं?
आमची बैठक पंचायत समिती हॉलला प्रांताधिकारी, तहसीलदार, बीडीओ, पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांच्याशी झाले. त्यांनी फर्स्ट सांगितले की बोसे प्रादेशिकची ही योजना तुमच्या गावोगावी असल्यामुळे आम्ही टँकर देऊ शकत नाही, प्रत्यक्ष पाणी केल्याशिवाय आम्ही देत नाही. आम्ही त्यांना सांगितले की आमच्या लोकप्रतिनिधीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तुमचे प्रशासनातील अधिकारी गावोगावी वाड्या वस्तीवर पाठवून द्या, तर सद्यस्थिती पाण्याची काय आहे ती बघा, लोकांना जनावराला चारा आहे का बघा, आणि मग आम्हाला टँकर चारा उपलब्ध करून द्या, ही आम्ही त्यांच्याकडे प्रामुख्याने मागणी केलेली आहे.
आज आपण या ठिकाणी आलुगे निंबोणी या गावामध्ये या ठिकाणी पाणी परिषद झालती आणि त्या अनुषंगानं ह्या लोकांनी असा एक निर्णय घेतला होता की आपण कर्नाटक राज्यामध्ये जाणार आणि लोकसभेवर बहिष्कार टाकणार. त्या अनुषंगानं राज्य सरकारनं 24 गाव पाणी पुरवठा योजना काय असेल ती मंजुरी आणलेली आहे समाधानदादा आवताडे आणि ह्या लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत की लोक म्हणतात की बाबा आम्हाला निधी आल्याशिवाय किंवा परिपत्रक आल्याशिवाय आम्ही ह्याच्यावर विश्वास ठेवणार नाही.